रायगड हा किल्ला बांधायला महाराजांनी किती 14 वर्ष तप करावं लागलं त्या लोकांना, 14 वर्ष. इंग्रजांनी जाळताना विचार नाही केला, 13 दिवसात जाळला तो रायगड. संभाजी महाराजांना नखाच्या बोटापासून तर डोक्याच्या चामड्यापर्यंत आपली चमड सोलून घेतली. कोणासाठी? जो महाराज छत्रपती शिवाजी महाराज. कारण की सगळ्यात मी असं माझं व्यक्त एक मत असं व्यक्त करतो का खूप आता मीडियावर जे सोशल मीडिया नेटवर महाराजाच्या याच्यातूनही खूप म्हणजे हे होत आहे, वादविवाद होत आहे. आजच्या राजनीतीमध्ये मूळ घटक करून घेतला राजनीतीचा महाराजांना. म्हणून एक मीडिया सांगतो का कोणी खूप सांगते का बा मुसलमान हिंदू या दोघात डिवाइड केला आणि कुठल्याही जातीमध्ये पहिले डिवाइडच करून राहिले लोक. म्हणून एक सांगतो का जर मुसलमानाचा जर रंग हिरवा असेल तर जे झाड आपल्याला सावली देतात ते मुसलमानालाच दिलं असतं, किंवा भगवा जर आपला रंग असता तर मुसलमानाचं जे रक्त जे म्हणतो आपण ते चिरून पाहिलं असतं तर त्याचं कदाचित हिरवं असतं. म्हणून खूप सांगता का आपलं संविधान लिहिताना सुद्धा साहेबांनी काय लिहिलंय, भारत माझा देश वापरलाय पहिली लाईन. कारण भारत हा देश प्रत्येकाचा आहे. जर आपला जर देश वापरला असता साहेबांनी तर जबाबदारी ही कुठं कमी झाली असती आपली. कारण तिथं मूळ वापरलं काय, भारत माझा देश वापरला म्हणजे प्रत्येकाचा आहे. घरात जर कचरा झाला तर कुणी ठेवते का? जर आईनं नाही काम केलं तर मुलगा करतो, मुलीनं काम नाही केलं तर वडील करते. पण ह्या देश तरी प्रत्येकाचा आहे आणि प्रत्येकानंच काम केलं पाहिजे. आणि हे उदाहरण सांगणारे पहिले पहिले एक जगातला एक माणूस म्हणजे एक महापुरुष होऊन गेले, घडून गेले का छत्रपती शिवाजी महाराज. मग आज सर्वात मोठी म्हणजे सर्वात मोठी जयंती आज आपण आता जयंती करणार आहोत, 19 तारखेला कार्यक्रम ठेवणार आहोत. का खूप सांगताय आता या महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था आहे, पण अधिकृत संस्था जी चालायला सुरुवात झाली ते महाराजांच्या काळातून सुरुवात झाली. महाराजांच्या काळातून सुरू झाली म्हणजे अधिकृत संस्था जे मूळ राज्य, आज ज्याला आपण भारताचं हे बोलतो राजधानी, काय भारताची राजधानी दिल्ली. दिल्ली जे केंद्र भारताची राजधानी आहे तिथून आपला भारताचा संपूर्ण कारभार चालतो. त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राची राजधानी म्हणून रायगड होती. रायगड हा किल्ला बांधायला महाराजांनी किती 14 वर्ष तप करावं लागलं त्या लोकांना, 14 वर्ष. इंग्रजांनी जाळताना विचार नाही केला, 13 दिवसात जाळला तो रायगड. म्हणून का नाही आदर करतो. आणि एक गोष्ट सांगतो महत्वाची, का आता जयंती राहिली हा प्रत्येकाचा अभिमान आहे आपला महाराज. आपला इतिहास छोटा असो किंवा लहान असो तर आपला अभिमान असतो. कारण जगातून एक उद्देश सांगून गेला, भूगोल जरी या जगाचा असला इतिहास मात्र आपला आहे, एवढं लक्षात घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने आदर केला पाहिजे. कारण की 13व्या शतकापासून का आजपर्यंत जे आपण अभिमानानं मान वर करून चालतो हे सगळे उपकार त्या माणसाचे आपल्यावर. जर विचार जर केला असता का आपण त्या माणसाने त्यावेळी काहीच केलं नसतं. विचार करतो म्हणलं तर महाराजापाशी 40 गावची जहागिरी होती, म्हणजे 8-9 पिढ्या घरी बसून महाराजांना घरी बसून खाता आलं असतं, युद्ध करायचं काम नसतं. संभाजी महाराजांना नखाच्या बोटापासून तर डोक्याच्या चामड्यापर्यंत आपली चमडं सोलून घेतली. कोणासाठी? इतिहास आजही आपल्याला प्रश्न करता काय कोणासाठी? धर्मासाठीच, पण कोणासाठी? आज इथं आपण बसलो मराठी लोक असं नाही म्हणता येईल का मराठी लोकांना हे केलं आहे म्हणून.
मराठी लोक.
जो महाराष्ट्रात राहतो तो मराठी. एक पहिले मुद्दा समजून घ्या का जो या महाराष्ट्रात राहू राहिला तो प्रत्येक मराठा आहे. महाराजांच्या काळात जात धर्म काही होता नाही, कारण महाराजाच्या 18 प्रगट जाती धर्माचे लोकांना मिळून हे स्वराज्य निर्माण केलं आहे. म्हणून जात म्हणता नाही, शिवाजी महाराजांची जात ओरिजिनल असं मराठा म्हणता नाही, त्याची जात काय आहे? क्षत्रिय धर्म आहे. धर्मच ठेवला त्यावेळी जात सगळी होती. म्हणून महाराजांना माहित होते, खंत होती का बा काहीतरी आपल्या स्वराज्यात फुटन बा, काहीतरी होईल, म्हणून महाराजांना सगळ्यांनी एक जात निर्माण केली म्हणजे मावळा. आज आपण त्या जातीखाली चालता मावळा. ज्या दिवशी या महाराष्ट्रात एक गोष्ट सांगतो का आज आपण का करतो, आपण घराच्या बाहेर निघलो का घराच्या समोरच्या काकूला विचारतो कसं का काकू बरं आहे का, विचारतो ना आपण. पण आपली माय घरात बसून ज्यावेळेला पडते त्यावेळेला एकही जण विचारत नाही. आता तुमचे लग्न झाले काही झालं तर ज्यावेळेला तुम्ही हे परिणाम येणारच आहे सगळ्यावर. विचारतो आपण. ज्यावेळेला कॉलेजला येत असताना काय करतो आपण, बसमधून ज्या दोन पोरी उतरतो, जर मुलगा म्हणजे त्यावेळेस फ्लॅश मारासाठी त्या गाईच्या पाया पडते. घरात जे गाय राहते तिला गोट्यात बांधून तिला चारा टाकते का नाही टाकत ते काही माहित नाही राहत तुम्हाला, बरोबर आहे. ज्या दिवशी या महाराष्ट्रातले प्रत्येक पोरं, या देशातले प्रत्येक पोरी पोरं ज्या दिवशी आपल्या मायले आणि स्वतःच्या गायले, पोट्यातल्या स्वतःच्या गायले इज्जत देईल, त्या दिवशी हा महाराष्ट्र काय खऱ्याने उभा राहील. बस झालं.